रिलीफ होमिओपॅथिक क्लिनिकच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वरोग निदान शिबिर संपन्न. आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून रिलीफ होमिओपॅथिक क्लिनिकच्या वतीने माशाळवस्ती, विजापूर रोड, सोलापूर येथे सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. विशेष म्हणजे सोलापुरातील सर्व गरजू लोकांसाठी अत्यंत मोफत आजार विषयक सल्ला तसेच तपासणी, रक्तातील साखर साखर रक्तदाब, ताप आणि अनेक गोष्टींची तपासणी केली. तसेच गरीब आणि गरजू लोकांसाठी या शिबिरासाठी नाममात्र फी म्हणजे फक्त पन्नास रुपये ठेवण्यात आली होती. तसेच खास स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व प्रकारच्या रक्त तपासणीवर पंधरा ते वीस टक्के सूट ठेवण्यात आली होती व इतर औषधावर पण पाच ते वीस टक्के सूट ठेवण्यात आली होती. हे शिबिर सकाळी अकरा ते चारपर्यंत होते. त्यामुळे असंख्य सोलापुरातील रुग्णांनी याचा लाभ घेतला. अशा शिबिरामुळे जास्तीत जास्त रुग्णांना सेवा मिळते. आपण एक समाजाचे घटक आहोत. समाजाचं काहीतरी देणं लागतो. समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, हा चांगला उद्देश डोळ्यासमोर ठेवून या शिबिराचे आयोजन केले होते व माफक फी ठेवली होती, अशी माहिती डॉक्टर शेख पाटील यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर शेख पाटील, रिलीफ होमिओपॅथिक क्लिनिक या ठिकाणी आम्ही स्वातंत्र्यदिनानिमित्त एक अ, शिबिर आयोजित केलेलं आहे. सर्वप्रथम स्वातंत्र्यदिनाच्या सर्व भारतीयांना, सर्व जनतेना अ, आमच्यातर्फे हार्दिक अभिनंदन. आणि आम्ही रिलीफ होमिओपॅथीच्या अंडर होमिओपॅथीचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी जे काय रुग्ण गरजू आहेत, ज्यांना होमिओपॅथी ट्रीटमेंटची गरज आहे, अशा लोकांसाठी आम्ही रिलीफ होमिओपॅथी येथे अ, सर्व रोग निदान आणि उपचार अशा प्रकारचं शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही रेग्युलर असे शिबिर आयोजित करणार आहोत. त्याचा लाभ भारतीय जनतेला, सोलापूरच्या जनतेला, आजूबाजूच्या जनतेला व्हावा असा आमचा उद्देश आहे. त्यामुळं आम्ही हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि ही साखळी आम्ही कंटिन्यू पुढे ठेवणार आहोत. आणि जे काही रुग्ण ज्यांना काय आवश्यकता आहे, जे काय असाध्य रोग आहेत किंवा जे रेग्युलर रोग आहेत, त्याच्यामध्ये अस्थमा आहे, त्वचेचे आजार आहेत, सांधेदुखी आहे, डायबिटीज आहे, मधुमेह आहे, अशा सर्व प्रकारच्या रुग्णासाठी तसे प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आम्ही या ठिकाणी होमिओपॅथी उपचारासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी अझरुद्दीन शेख. अ, सर्वप्रथम अ, सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्यता दिनाची हार्दिक शुभेच्छा देतो. आज पंधरा ऑगस्ट निमित्त रिलीफ क्लिनिकमध्ये अ, रोगनिदान शिबिर, तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. अ, मी बऱ्याच दिवसापासून मी आणि माझ्या फॅमिलीसहित आम्ही डॉक्टर शेख पाटील मॅडम आणि सर यांच्याकडे आम्ही ट्रीटमेंट घेत आहोत आणि या शिबिरनिमित्त आम्ही इथं भेट देखील दिलेली आहे. तर आमचा जो अनुभव आहे अ, होमिओपॅथीबद्दल आणि इथल्या रोगनिदानाबद्दल हा खूप चांगला आहे आणि आमच्या घरात लहान मुलांपासून ते वयस्क जे ज्येष्ठ नागरिक आहेत यांच्यासहित आम्ही सगळे इथं ट्रीटमेंट घेतो. वेगवेगळ्या प्रकारचे आजार आहेत. ज्या पद्धतीनं काउन्सिलिंग केलं जातं, बरेच आजार तिथं निम्म्याच्या वर तिथं कव्हर होतात आणि नंतर औषध पुढं काम करतं आणि स- त्या पद्धतीनं आत्तापर्यंत जे आमचे अनुभव आहेत ते चांगल्या पद्धतीचे आहेत आणि रोगनिदान खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. तर आपण देखील अ, भेट देऊ शकता. या शिबिरनिमित्त आपली अ, कमी दरात तपासणी करून घेऊ शकता आणि याचा लाभ आपण घेऊ शकता. धन्यवाद.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, आपल्या स्वातंत्र्यवीरांचा आणि स्वातंत्र्याचा सन्मान करूया आणि आपल्या देशातील कारागीर, शेतकरी, उद्योजक यांना पाठिंबा देऊया. जास्तीत जास्त स्वदेशी वस्तू वापरा, कारण प्रत्येक स्वदेशी खरेदीने देशाचा हात मजबूत होतो. आणि आपल्या घरासाठी विश्वासार्ह, टिकाऊ, अठ्ठ्याहत्तर महिन्यांची वॉरंटी असलेली इटेन बॅटरी घ्या. इटेन, आपल्या भारताची, भारतासाठी. जय हिंद.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू.
मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू.
मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू.
ऐ वतन मेरे वतन.